माझे नाव उन्नती रघुनाथ पाटील, इयत्ता पाचवी. उपक्रमांचा वार मंगळवार अंतर्गत माझा निबंध. या उपक्रमात मी माझी बहीण या विषयावर निबंध लिहून आणलेले आहे. तो मी वाचून दाखवत आहे. माझी बहीण. बहीण ही देवाची सर्वात मौल्य देणगी आहे. लहान असो वा मोठा, मोठी बहीण असलीच पाहिजे असे म्हणतात. जर तुमची मोठी बहीण असली तर तुम्हाला समुपदेशक मिळेल आणि जर तुमची लहान बहीण असेल तर तुम्हाला चांगले मित्र मिळतील. तोंडावर खूप भांडलो ना तर आतून खूप प्रेम आहे. आईसारखी दुसरी म्हणजेच लाडकी बहीण आहे. मला माझी बहीणवर खूप प्रेम आहे. माझी बहिणीचे नाव अर्चना असे आहे. माझी बहीण इयत्ता नववीत शिकते. माझी बहीण खूप हुशार आहे. मला अनेक बहीण आहे. माझी बहीण वर्गात मॉनिटर आहे. धन्यवाद.